माझं नाव विजया वामन वारके. मी खूप आजारांनी त्रस्त झालेली होती. एक आजार नाही, बरेच आजार होती. मानसिक आजार होता, गुडघेदुखी होती. एक मला 6 महिन्यापूर्वी म्हणजे हे झालं होतं, ब्लडिंग व्हायचं. तर वाटलं का वय झालं, पाळी जात असेल म्हणून कदाचित हे होत असेल म्हणून मग ते झालं. ते कमी केल्यावर तिथे इन्फेक्शन झालं, फंगल इन्फेक्शन झालं. 6 महिने ट्रीटमेंट घेतली, बरं होत नव्हतं. बरीच दिवस गेली, काही फरकच पडायचं नाही, खूप जळायचं. मानसिक आजाराचं तर मी 15-20 वर्षापासून गोळी घेत आहे. एक दिवस जरी गोळी घेतली नाही तर मला इतका त्रास व्हायचा, हातपाय गळून जायचे, शक्तीच खलास व्हायची, काहीच पोट खेचायचं, अक्षरशः लक्ष लागत नव्हतं. असं वाटायचं माझं कसं होईल पुढे, मुलांची लग्न कार्य करायची आहे. आणि एक दिवस जरी आदल्या दिवशी रात्री गोळी जरी नाही घेतली मी तर उद्या मी उभं राहू शकत नाही आणि एवढं मी कसं करेल. पण एक दिवशी हे मला असं असं बोलले की मी असं असं यूट्यूबमध्ये पाहिलं तर मला असं वाटतं आपण इथे जाऊन बघूया का तुझ्यासाठी, चल. आणि एक दिवशी हे मला इथे निरामयच्या इथे घेऊन आले आणि मला एक महिन्यातच एवढा फरक पडला. म्हणजे ज्या दिवशी मी शक्ती घेतली पहिल्याच दिवशी, त्याच दिवशी मी मॅडमला बोलली, मॅडम मला खूप फरक पडला, मला खूप बरं वाटलं. आणि एक महिन्यानंतर तर मला अजून फरक पडला. आणि 2च महिने झाली, 2 महिन्यात माझं इन्फेक्शनही गेलं, माझा मानसिक आजारही गेला. मला आज अजिबात गोळीची गरज राहिलेली नाही आहे. मी 4 महिन्याच्या गोळ्या आणून ठेवल्या आहे मानसिक आजाराच्या, पण मी त्या गोळीला बघत सुद्धा नाही आहे. असं वाटतं मला आता गरजच राहिलेली नाही. गुडघेदुखी मला असं म्हणजे इतकं गुडघे हे व्हायचे, जड व्हायचे, पण आता मी इतकी मला म्हणजे मला मी तरुण महसूस करायला लागली आहे की मी चालू शकते, मी धावू शकते. मला असं वाटत नाही आहे की माझं वय झालेलं आहे. नाही तर मी एक हे केलेलं होतं का माझं आता वय झालं म्हणून दुखतं, पण नाही, गुडघेदुखीसुद्धा बंद झाली. आणि चेहरासुद्धा काळवंडला होता. कदाचित मला वाटतं 15-20 वर्षापासून गोळ्या घेते त्याच्यामुळे माझा चेहरा खूप काळवंडला होता. तो चेहराही आता सांगतात फरक पडलाय. असं निरामयचे मी इतके आभार मानते ना, खरोखर सांगताना मला खूप गहिवरून येतं. निरामयचे मी खूप खूप आभारी आहे, ज्यांनी मला ही शक्ती दिली आणि जी शक्ती मिळाली तिचे खूप खूप आभार मानते. लाखो कोटी कोटी प्रणाम करते तिला मी. माझी जिंदगीच बदलून गेली.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे swayampurna upchar. आजच संपर्क साधा.